हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तरीही असे लोक आहेत जे श्रीकृष्णांच्या साकार रूपावर अनुरक्त नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांचं जे साकार रूप आहे, सच्चिदानंद विग्रह रूप नाकारतात. आणि यांविषयी भगवान श्रीकृष्ण नवव्या अध्यायाच्या अकराव्या आणि बाराव्या श्लोकाबद्दल सांगतात. नऊ पॉईंट अकरा मध्ये भगवंत म्हणत आहेत, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंतांचं सामर्थ्य, भगवंतांचं महात्म्य जाणू शकत नाहीयेत. आणि नऊ पॉईंट बारा मध्ये भगवंत अशा लोकांचं काय होतं हे सांगताना म्हणतात, मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीमासुरीं चैव प्रकृतीं मोहिनीं श्रितः. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान सर्व काही निष्फळ होते. पुढे वाचते आहे, कृष्ण रूपापासून ते इतक्या दृढपणे अनासक्त झालेले असतात की भगवद्गीतेवर भाष्य करतानाही ते लोकांना श्रीकृष्णांपासून दूर नेण्याचा आणि त्या लोकांचा भक्तिभाव निर्विशेष ब्रह्मज्योतीवर केंद्रित करविण्याचा प्रयत्न करतात. तर असे लोक आहेत ते भगवंतांच्या साकार रूपाला तर नाकारतायत, पण भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली जी भगवद्गीता आहे त्यावर ते मोठ्या उत्साहाने भाष्य करतात. तर असे लोक आहेत त्यांना वाटतं की ब्रह्मज्योती आहे ही सर्वश्रेष्ठ आहे, परमसत्य आहे, आणि त्या ब्रह्मज्योतीवर ते स्वतः सुद्धा ध्यान करण्याचा प्रयत्न करतात आणि इतरांना सुद्धा त्या ब्रह्मज्योतीवरच ध्यान केंद्रित करायला मार्गदर्शन करतात. तर असे हे जे निराकारवादी आहेत त्यांबद्दल म्हटलं जातं की असे हे निराकारवादी लोक आहेत, त्यांना या भौतिक जगतातल्या विविध स्वामींचा, स्वार्थी स्वामींचा अनुभव आलेला असतो. तो वैष्णवाचार्य याविषयी समजवतात की या जगतामध्ये अनेक सारे लोक आहेत, त्यांना विविध विविध अनुभवांना सामोरं जावं लागतं. जीवनात अनेक सारे असे नातेसंबंध असतात की ज्या ज्यांनी आपल्याला भरपूर सारं दुःखच मिळालेलं असतं. अनेकांकडून लोक फसवली गेलेली असतात, कारण त्यांचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं जातं. तर ऑफिसमधले जर कोणी बॉस आहेत, मालक आहेत, स्वामी आहेत, हे तर हाताखालच्या लोकांना अगदी पिळवून घेतात. तर या सगळ्या अनुभवांनी ग्रसित झालेले जे लोक आहेत, त्रस्त झालेले लोक आहेत, ते विचार करतात की भगवान श्रीकृष्ण हे सुद्धा अशाच प्रकारचे स्वामी असतील, हा, आणि त्यामुळे ते आपल्याला त्रास देतील, असा गैरसमज या लोकांमध्ये असतो. आणि म्हणून ते भगवान श्रीकृष्णांना स्वामी म्हणून स्वीकारायला तयार नसतात. त्यांना वाटतं की अशा श्रीकृष्णांना मी स्वामी म्हणून स्वीकारलं तर मला सुद्धा त्रास होईल. जसे या भौतिक जगतातले स्वामी, मालक, बॉस त्रासदायक आहेत, तसेच श्रीकृष्ण पण त्रास देतील आणि म्हणून मला त्यांचं सेवक बनायचं नाहीये, मी त्यांना सर्वश्रेष्ठ पण मानणार नाहीये. तर असे लोक आहेत ते प्रयत्नपूर्वक दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या रूपापासून अनासक्त होतात. तर यासाठी एक सुंदर उदाहरण श्रील प्रभुपाद प्रवचनात देतात की जसं एखादी गाय आहे ती आगीने भाजली आहे, जसे गाय आहे ती चरते आहे आणि त्याच्यानंतर गोठ्यामध्ये येऊन बसली आहे, पण अचानक गोठ्यामध्ये आग लागली आणि ही गाय आहे ती दोऱ्यानी बांधली आहे खुटीला, तर तिला सोडवण्यासाठी वेळ लागला, कुणी तिचा मालक येतोय आणि तिला सोडवतोय, तिथपर्यंत तिला ते अग्नीला सामोरं जायला लागतंय, थोडी ती भाजलेली सुद्धा आहे. तर अशी ही गाय आहे ती आपल्या पुढच्या जीवनात कधी पण लाल पिवळं असं वस्त्र बघते तेव्हा तिला त्या आगीची आठवण येते आणि अशी गाय आहे त्या लाल पिवळ्या वस्त्र पाहिल्यावर घाबरून पळत सुटते. तर आणखीन एक आपण म्हणतो ना, आपल्या मराठीत एक वाक्य आहे, दुधाने जीभ पोळलेला माणूस आहे, भाजलेला माणूस आहे, तो ताक सुद्धा फुंकून पितो. तर अशा प्रकारे आपल्या जीवनात आपल्या वेगवेगळ्या मालकांचे, बॉसचे, स्वामीचे खराब, चुकीचे, अयोग्य, त्रासदायक असे अनुभव आलेले असतात आणि त्यामुळे लोकांना वाटतं सगळेच असे वाईट असतात, मला कोणताच माणूसच स्वीकारायचा नाहीये, मला कोणताच आकारच स्वीकारायचा नाहीये. ह्या शेवटी ते काय म्हणतात ना, निर्णयाला येऊन पोचतात. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांचं जे रूप आहे त्या रूपापासून दृढपणे असे लोक आहेत ते अनासक्त होतात. आणि असे लोक अगदी भगवद्गीतेवरही उपदेश करत असतात तेव्हा ते समजवतात की भगवान श्रीकृष्णामधले जे निर्विशेष, निराकार, अव्यक्त ब्रह्मज्योती आहे त्याचं ध्यान करा. म्हणजे ते म्हणतात ब्रह्मज्योतीचं ध्यान करा, यापेक्षा ते म्हणतात की श्रीकृष्णांच्या आत निर्विशेष ब्रह्म आहे त्याचं तुम्ही ध्यान करा. तर भक्ती करणारी लोक पण त्यांना जेव्हा भेटतात तर ते सांगतात हे भक्तियोग तुम्ही करू नका, दूर व्हा त्यापासून. तर अशा रीतीने हे जे लोक आहेत ते जाणून बुजून भगवान श्रीकृष्णांबरोबर कोणताही संबंध ठेवू इच्छित नाहीत. पुढे वाचते आहे, अव्यक्त आणि इंद्रियातीत परमसत्याच्या निर्विशेष रूपावरील ध्यानास ते प्राधान्य देतात. तर असे लोक आहेत ते म्हणतात की जे अव्यक्त आहे, अव्यक्त म्हणजे जे दिसत नाही, इंद्रियातीत आहे म्हणजे इंद्रियांच्या अनुभवाच्या पलीकडचं आहे, असं जे परमसत्य आहे त्याचं जे निर्विशेष रूप आहे त्याच्यावर ध्यान करा. पण सर्वसामान्य भाषेत आपण जाणतो की ध्यान करायचं म्हणजे कुठच्या तरी रूपावर, कुठच्या तरी आकारावर ध्यान करायचं असतं. पण या निर्विशेष ब्रह्मला नाही आकार नाही रूप. मग लोक लोकांना समजतच नाही की ध्यान कशावर करायचं आहे. आणि जरीही अशा रीतीने निर्विशेष रूपावरच्या ध्यानास हे निराकारवादी प्राधान्य देत आहेत तरी ते सुद्धा गोंधळलेले असतात आणि त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, अनुयायी आहेत, ते सुद्धा गोंधळलेले असतात आणि त्यामुळे ते अतिशय चुकीचं मार्गदर्शन आपल्या समोरच्या व्यक्तीला करत असतात आणि भक्तांनाही ते विरोध करत असतात. ते भक्तांबद्दल म्हणतात की तुम्ही अशी भक्ती करू नका, तुम्ही निर्विशेष ब्रह्मज्योतीवर तुमचं ध्यान, तुमचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.